कप पाणी घेतलेलं आहे पाक आणि एक चंप मुरमुरे घेतलेले आहेत. आपल्याला आपण पाक एक किलो गुळाचा पाक बनवून ठेवून द्यायचा. लागत लागत गरम करून आपण तिळचे, डाळीचे, शेंगदाण्याचे सर्व लाडू बांधू शकतो. आपल्याला सर्व प्रकाराचे लाडू बांधायचे आहेत ना, त्यासाठी आपण एक किलो गूळ घेतला, दोन कप पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता गूळ टाकण्यात आलेला आहे. आता आपण त्याला हळूहळू असं हलवून घेऊया. पाक तयार होईल तितक्यात आपण एक साईडला तीळ भाजून घेऊया. हॅलो, आपण कसे आहात? चला मग आपण आपला पाक रेडी झालेला आहे. असं कळत नाही ना मग असं. हे बघ, आपला पाक पूर्ण छान बनला. लाडूंसाठी आपले लाडू कसे बनले नक्की सांगा.